नाशिक येथे शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पार पडत असताना माझे वडील नक्की विजयी होतील असा विश्वास सिद्धार्थ दराडे म्हणजेच किशोर दराडे यांच्या मुलाने या ठिकाणी विश्वास दर्शवला आहे. या संदर्भात अधिकची माहिती अशी की नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या निवडणुकीत महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महेंद्र भावसार तर महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या रिंगणात उतरलेले आहेत. मागील सहा वर्षात माझे वडील किशोर दराडे यांनी शिक्षकांसाठी केलेल्या कामांमुळे निश्चितच निकाल आमच्या बाजूने लागेल आणि पुन्हा एकदा माझे वडील किशोर दराडे हे विजयी होतील असा विश्वास किशोर दराडे यांचे चिरंजीव सिद्धांत दराडे यांनी व्यक्त केला आहे. बघूयात.
आज मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे, कसा विजयाचा विश्वास वाटतो?
नमस्कार, मी सिद्धांत किशोर दराडे, आमदार दराडे साहेबांचा मुलगा आहे. गेल्या पाच वर्षापासून आमदार दराडे साहेबांचं काम सातत्याने शिक्षकांसाठी चालू आहे. प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी आमदार साहेबांनी केलंय. त्यामुळे आम्हाला असं आज मतदान आहे, त्याच्यामुळे आम्हाला अशी बिलकुल काळजी नाही वाटत की साहेबांचा त्या ठिकाणी विजय शंभर टक्के निश्चित आहे. कारण की सहा वर्षापासून आमदार साहेबांनी प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलंय. वीस वर्षात जे काही काम झालं नाही ते आमदार साहेबांनी पाच वर्षात त्या ठिकाणी करून दाखवलंय. हजारो लाखो कोटी रुपयाचा निधी आपल्या शिक्षकांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि मला ठामपणे माझ्या शिक्षकांवर पूर्णपणे विश्वास आहे, माझा एकही शिक्षक त्या ठिकाणी कुठेही जाणार नाही आणि आमच्या वडिलांना किशोर भिकाजी दराडे साहेबांना प्रथम पसंती दिल्याशिवाय राहणार नाही.